नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल सुंदर अशा चारोळ्या. स्वराज्याचा ज्यांनी घडविला विधाता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजाऊ राजमाता. महाराष्ट्राची दिव्य ज्योती, ओवाळू त्यांची आरती, नमन माझे जिजामातेस, आहे आज त्यांची जयंती. मुजरा माझा जिजाऊला, घडविले तिने शूर शिवबाला, साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबानी. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी ना फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे ना मिटणार. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे. आपल्या पुत्रावर महान संस्कार करणारी जिजाऊ महान माता होती. जगातील प्रत्येक स्त्रीने आदर्श घ्यावा अशी आदर्श माता होती. जिजाऊ नसत्या तर शिवराय नसते, शिवराय नसते तर स्वराज्य नसते. वीरकन्या वीरपत्नी जिजाऊ राजमाता, त्यांच्या उदरी जन्मला महाराष्ट्राचा भाग्यविधाता. सह्याद्रीच्या शिखरावर भगवे ध्वज फडफडले असते का? राजमाता जिजाऊ नसत्या तर शिवछत्रपती घडले असते का? हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकारण्यासाठी छत्रपती शिवरायांना ज्ञान, चातुर्य, पराक्रम, चारित्र्य व संघटन अशा सत्वगुणांचे बाळकडू देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. नवनवीन शैक्षणिक video पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.